भेटी लागी जीवा लागली से आस.
आषाढी वारीसाठी सातारा तालुक्यातील माहुलीजवळचं सोनगाव, सोनगाव ते पंढरपूर अशी वारी चालू आहे आणि आता ही वारी भाळवणीजवळ पोचलेली आहे. आणि या वारीमध्ये असणारे समाविष्ट असणारे सर्व वारकरी मगाशी एवढ्या जोरामध्ये पाऊस येऊन गेला, भिजले आणि पुन्हा वाळलेले आहेत आणि वारीमधला आनंद घेत आहेत. त्या वारीमध्ये समाविष्ट असणारे त्या सोनगाव गावातील नारायण बापू यांचे चिरंजीव आणि त्यांचे पुतणे हे दोघे जण आहेत, असंख्य वारकरी आहेत आणि या वारीतल्या अनुभवाबद्दल त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काय अनुभव वारीतला?
आणि वारीत खूप छान वाटते.
अण्णा, तुम्हाला कसं वाटतंय?
वारी हे सगळ्यांनी मिळूनच करण्याचे आहे, यातून एकोपा दिसून येतोय.
सोनगावचं वैशिष्ट्य असं आहे, एक शंकराचं मंदिर आहे आणि त्या शंकराच्या मंदिराने कृष्णामाईला सांगितलं, माझ्या पुढून गेली तर काय होशील
माझ्या पुढून जाशील तर बायको होशील, मागून जाशील
आणि माझ्या पाठीमागून गेलीस तर माझी बहीण होशील.
बहीण होईल.
यांच्या गावातील शंकराच्या मंदिराला ती कृष्णामाई वळसा मारून गेली. असं हे पवित्र गाव सोनगाव आणि त्या सोनगाव मधली दिंडी, सर्व सोनगावचे वारकरी आहेत, या दिंडीमध्ये सहभागी आहेत. माउली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपलं नाव सांगा.
माझं नाव विजय गोरखनाथ चव्हाण, मी शिक्षक आहे.
अच्छा, गाव कोणतं आपलं?
हा, सोनगावच.
सोनगाव.
हम्म.
किती वर्ष ही वारी चालली आपली?
माझं हे पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे. या पहिल्या वर्षामध्ये तुमचा वारीतला अनुभव काय?
अतिशय छान आणि उत्तम असा अनुभव आहे. या वारीमधून शिकण्यासारखं खूप आहे. एवढा मोठा हा जनसमुदाय कुठलंही त्यांना माहि-, शिस्त न लावता सुद्धा इतका शिस्तीत आणि व्यवस्थित पुढे चाललेला आहे की एक वेगळा असा हा सोहळा हा माऊलीमुळे मला अनुभवायला मिळतोय आणि खरंच मी यामुळे मग स्वतःला भाग्यवान समजतोय.
हे माउली सरस्वतीचे सेवक आहेत, शाळेमध्ये शिक्षक आहेत. त्यांनी आत्ताच उल्लेख केला की कसली शिस्त नाव न लावता ही माऊलीची कृपा आहे, सर्वजण शिस्तीत चालतात. आपण शाळेमधून किती दिवस रजा टाकली?
मी बारा दिवसाची रजा टाकली आता.
शाळेमध्ये कोणता विषय शिकवता?
माझ्याकडे भूगोल विषय आहे. माझ्याकडे.
भूगोल म्हणजे पूर्ण जगाचा अभ्यास आणि त्यामध्ये माऊलीचा दिंडीमध्ये आज पहिल्या वर्षाने तुम्ही अभ्यास करताय. आपण या दिंडीमध्ये सहभागी झाला झालेला आहात, आपल्यासाठी धन्यवाद. याच सोनगावच्या दिंडीमध्ये एक माउली पण आहेत, महाराज आहेत. महाराज, नाव काय आपलं?
चंद्रकांत बाजीराव भोसले, तासगाव,
आपलं गाव कोणतं? तासगाव म्हणजे तालुका सातारा तालुक्यातलं तासगाव.
सातारा. हा,
किती वर्ष पंढरपूरला येता?
अ, जवळजवळ वीस वाऱ्या आहेत, वीस वाऱ्या झाल्या.
आतापर्यंत महाराजांच्या वीस वाऱ्या झालेल्या आहेत आणि वारीतला अनुभव काय तुमचा?
अनुभव आहे, येणे, सेवा करणे.
नाम घेणे.
भेटी लागे जीवा लागलीची आस, पाऊले चालत पंढरीची वाट. आणि ऊन पाऊस वारा झेलत आपण पंढरपूरला निघालेला आहात माऊलीच्या भेटीला. काय मनामध्ये भावना काय आहेत?
भावना काय नाही की स्वच्छ मनाने सेवा करणे आणि भगवंताला भेट देणे आत्म्याची.
याच वारीमध्ये महाराज आपल्या सभेत आहेत. महाराज, नाव काय आपलं?
माझं नाव प्रकाश बुवा महागावकर.
प्रकाश बुवा महागावकर. खरं तर हे प्रकाश बुवा महागावकर हे नाव प्रसिद्ध आहे त्या तालु सोनगाव परिसरामध्ये. किती वर्ष वारी चालू आहे आपली?
एकोणीसावे वर्ष आहे.
एकोणीस वर्ष वारी करताय. वारीमध्ये संख्या वाढत चालली का कमी होत चालली?
यंदा पाऊस वेळेवर आहे भागात, त्यामुळे वारीला संख्या दुप्पट होत गेलेली आहे. गर्दीचा महापूर आहे, जनसागराला उधाण आलेला आहे.
प्रकाश बुवा महागावकर हे नाव अनेक क्षेत्रामध्ये आम्ही ऐकलेलं आहे, ते सांगा कोणतं?
मी श्वान शर्यत निवेदक आहे, मी कुस्ती निवेदक आहे. आता जे मुलाखत माझी चालू आहे ते कुस्ती क्षेत्रातलं आदराने सन्मान घेतलं जाणारं नाव राजेंद्र जगदाळे सर पिंगळीकर. साच आणि मावाळ मी तुले परी रसाळ आणि शब्द जैसे कल्लोळ ज्यांच्या मुखात येतात ते कुस्तीचे थोर अभ्यासक राजेंद्र जगदाळे सर पिंगळीकर यांच्या समोर एक काजवा उभा आहे आणि सूर्याला प्रकाशाचं तेज सांगायला लागलेला आहे.
हा महाराज तुमच्या मनाचा मोठेपण आहे. पण याच वारीमध्ये वाखरीला जे वारकरी कुस्ती स्पर्धा होतात त्या स्पर्धेमध्ये कुस्ती निवेदक म्हणून आपले गुरुवर्य शंकरांना पुजारी कोथरीकर येतात, परंतु ते आता वय झाल्यामुळे घरी बसून आहेत. याही वर्षी त्यांची वारी एकच दिवसाची झाली आणि तुम्ही अण्णांचे सेवक आहात, मी आहे, आणि आपल्या समेत एवढ्या वारकऱ्यांनी विश्वास टाकून या वारीमध्ये सहभाग घेतलेला आहे. खरोखर आपण धन्यवादास पात्र आहात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी सर.
माऊलीची वारी म्हणजे सर्व धर्म समभाव आणि याच सोनगावच्या वारीमध्ये एक मुस्लिम समाजाच्या वारकरी महिला आहेत. माऊली, नाव काय आपलं?
शहाजहान शेख.
किती वर्षाला वारी करताय?
दोन वर्ष झाली.
तुम्हाला का वाटलं या वारीमध्ये यावं?
मला मनाला समाधान वाटतं आणि मी देव समाधान वाटतं आणि मी एक देव एक आहे हे मानते.
मनाला समाधान वाटतं. इस्लाम धर्मामध्ये देव एकच मानतात, फक्त अल्लाह ताला हमारा भगवान है.
मला अल्लाच्या जागी म्हणजे हे सगळे आहेत, हे सगळे देवच दिसतात मला.
वा वा वा, छान.
मी डोळे झाकून पाया पडतो ना, म्हणजे तिथे अल्लाच असतो माझा हा.
आणि तुम्ही वारीमध्ये येता, या माऊलीच्या वारीमध्ये एक नियम आहे संप्रदायामध्ये, पहाटे उठावं, काकडा आरती करावी, हरिपाठ करावा.
हम्म.
त्यामधलं तुम्ही काय करता का?
सगळे माझे हरिपाठ पाठ आहे माझा. मी भजनात बारा वर्षापासून आहे.
वा वा. तुमचं गाव कोणतं?
माझं असं मी खटाव तालुक्यातली आहे, पण मी राहते सातारमध्ये.
खटाव तालुक्यातलं गाव कोणतं?
एनकुळ.
एनकुळ गावचे.
हां.
आडनाव काय आपलं?
माझं आडनाव तिथं मुजावर होतं, मला कंशीवाडीत दिलं तिथं जवळ, त्यामुळं माझं शेख झालं आडनाव आणि सातारमध्ये राहते.
याच माऊलीच्या घरातली एक महिला सातारा जिल्ह्याची शिक्षणाधिकारी आहेत.
भाची आहे माझी शबनम मुजावर.
नाव काय त्यांचं? शबनम मुजावर. आणि यांच्या बंधूनी आणि यांच्या भावजईनी रयत शिक्षण संस्थेमध्ये दोघंही प्राचार्य म्हणून सेवानिवृत्त झालेले आहेत आणि आपण या सोनगावच्या वारीमध्ये आहात. खरोखर कौतुकाची गोष्ट आहे. या वारीमधला आणखी काय वेगळा अनुभव आहे का तुमच्याशी?
मला आता कसं या सर्वांशी म्हणजे एकमत झालं माझं असं, आणि मला ओढ लागली अशी, मग मी घरी राहू शकत नाही, म्हणजे असं प्रत्येक वर्षी येऊ शकते वारीला.
या वारीमध्ये तुम्ही आहात. पहाटे काकडा आरती असते, पंचपदी असते, आरती असते. या संप्रदायामधले हरिपाठातले एखादं काय तुम्हाला सांगता येईल का?
हरिपाठच पाठ आहेत माझे.
बोला ना मग.
देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधी येल्या साधी येल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी कोण करी.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरिपाठामधलं सर्व वाचून दाख म्हणून दाखवलं. एखादी गवळण.
डाव्या गुडघ्याने रांगतो, डाव्या गुडघ्याने रांगतो, आई मला लोणी दे म्हणतो, आई मला लोणी दे म्हणतो, आई ग मला लोणी दे म्हणतो. यशोदे पुण्याई तुझी मोठी, आई म्हणतो जगजेठी, जो पुण्याई तुझी मोठी, आई म्हणतो जगजेठी, गोकुळी रास खेळतो, गोकुळी रास खेळतो, आई मला लोणी दे म्हणतो, आई मला लोणी दे म्हणतो, आई ग मला लोणी दे म्हणतो.
जोरदार टाळ्या करा यांच्यासाठी. भेटी लागे जीवा लागलीची आस, पाऊले चालती पंढरीची वाट. खरोखर माऊलींनी तुमच्यासाठी खास निमंत्रण पाठवलं आणि तुम्ही या दिंडीमध्ये सहभागी झाला आणि हे खरोखर सगळ्यांनी टाळ्या वाजवून यांचं अभिनंदन करा. या याच वारीमध्ये नाव काय आपलं?
सो कांचन नारायण करांडे. आणि आज वारीला येण्याचं कारण म्हणजे भाभींमुळं. आम्ही एकत्र भजनी मंडळ आहे, वैष्णवी भजनी मंडळ सातारा. तर आम्ही दोघी, माझी शेजारी एक आणि मी एक, ह्या वर्षी पहिल्यांदाच भाभींमुळे भजनात ह्या वारीला आलोय.
संगतीचे गुण लागत असे ऊन, भाजतात पाय चटाचटा. भावींच्या संगतीमुळे माऊली तुम्ही पण या वारीमध्ये समाविष्ट आला. अजून तुमच्या समेत कोण आलेला आहे?
हा, तुम्ही सर्वजण इथं आलेला आहात, वारीमध्ये समाविष्ट झालेला आहात. तुम्हा सर्वांचं तुमच्याकडून अशीच वारी प्रत्येकाची शंभर शंभर वारी व्हावी एवढीच माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.
माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.